नदीच्या पुरात पर्यायी रस्ता गेला वाहून, दनोरी पनोरी गावाचा संपर्क तुटला. अकोट तालुक्यात तेवीस जून रोजी जोरदार पाऊस पडल्याने पठार नदीवर नव्याने बांधण्यात येत असलेल्या पनोरी नदीवरील तात्पुरता तयार केलेला रस्ता पाण्याच्या वेगाने वाहून गेला आहे. पनोरी दनोरी या पुलाचे काम जागतिक बँक प्रकल्प विभाग अकोला, सार्वजनिक बांधकाम उपविभाग अकोट यांच्या माध्यमातून चालू आहे. नदीवरील पुलाचे बांधकाम संथगतीने चालू असल्यामुळे माती टाकून पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. पहिल्याच पाण्याच्या पुरामुळे तो वाहून गेल्यामुळे पनोरी या गावाचा संपर्क तुटल्यामुळे या स्थानिक ग्रामस्थांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या गावामधून येणारा व मुख्य रस्त्याला जोडणारा एकमेव प्रमुख रस्ता असून शेतकऱ्यांनी खते व बी बियाणे भरण्यासाठी बाजारपेठेमध्ये येण्याची मोठी पंचायत झाली आहे. नदीवरील पुलाचे काम संथगतीने चालू असून संबंधित ठेकेदार व प्रशासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर या पुलाचे काम पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थ आणि शेतकरी वर्गाकडून होत आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.